प्रियकराने प्रेयसीवर प्राणघातक हल्ला करून स्वतः आत्महत्या का केली? कारण ऐकूनच हादरून जाल. मुंबईमधील सत्य घटना. प्रेम या नितांत सुंदर भावनेलाही आता विकृत रूप आलेले आहे. खरे तर प्रेम हे एकमेकाला सुखी बनवण्यासाठी असते, पण अलीकडे मात्र प्रेमामध्ये मालकी हक्काची भावना येऊ लागलेली आहे. तू माझी नाहीस तर दुसऱ्या कोणाचीही होऊ देणार नाही, या विकृत विचाराने अनेकांची आयुष्य संपत आहेत. शिक्षण आणि करिअर करण्याच्या वयामध्ये रंगलेली प्रेम प्रकरणे समज आल्यानंतर बिनसतात. मग ब्रेकअप, वाद आणि भांडण सुरू होते. यातून काही वेळा खुनासारख्या गंभीर घटनाही घडतात. मुंबईत घडलेल्या एका दुर्दैवी घटनेने समाजमनाला धक्का दिलेला आहे. ब्रेकअप केल्याच्या रागातून प्रियकराने प्रेयसीची हत्याराने वार करून हत्या केलेली आहे. त्यानंतर त्याच हत्याराने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना मुंबईतील काळा चौकी परिसरामध्ये घडलेली आहे. भर रस्त्यात व दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या घटनेमागे आणखी काही कारण असेल का, याचा पोलीस शोध घेत आहेत. या धक्कादायक घटनेचा सविस्तर वृत्तांत या व्हिडिओमध्ये आहे. पण तत्पूर्वी तुम्ही ही व्हिडिओ पुढे पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोनू बराई हा चोवीस वर्षाचा तरुण त्याच्या कुटुंबियासोबत काळाचौकी येथील आंबेवाडी परिसरामध्ये राहत होता. सोनू एका कॅटरिंग व्यवसायाकडे मजुरी करत होता. त्याचे वडील परिसरामध्ये पानटपरी चालवतात. त्याच परिसरामध्ये मनीषा यादव वय वर्षे चोवीस ही तरुणी तिच्या कुटुंबियासमवेत राहत होती. एकाच परिसरात राहत असल्याने ते दोघेही लहानपणापासून एकमेकांच्या संपर्कात होते. समवयीन असल्याने दोघांच्यामध्ये चांगली मैत्री होती. बारा ते तेरा वर्षांचे असल्यापासून त्यांच्यामध्ये मैत्री होती. वय वाढत गेलेले होते आणि ते वयात आले तशा मनात तारुण्यसुलभ भावना जाग्या होऊ लागल्या. वयाची विशी ओलांडली होती, पण त्या दोघांतील आणि मैत्री कायम होती. एका भागामध्ये राहत असल्याने त्या दोघांचा नेहमीच संपर्क होत होता. नेहमीच ते एकमेकांशी बोलत होते. वयाबरोबरच दोघांची मैत्री इतकी वाढत गेली की एक दिवस त्याने तिला प्रपोज केले होते. तारुण्यसुलभ भावनेच्या भरात तिने त्याला होकार दिला. गेल्या काही महिन्यांपासून त्यांचे प्रेम फुलत गेलेले होते. मात्र काही दिवसांतच त्यांच्यामध्ये क्षुल्लक कारणावरून खटके उडू लागले होते. अखेर तिने एक आठवड्यापूर्वीच त्याच्याशी ब्रेकअप केलेले होते. तिने त्याच्याशी सर्व संबंध तोडून टाकलेले होते. त्याच्याशी ती बोलत नव्हती, त्याचे कॉल घेत नव्हती. आता ती आपल्याशी बोलत नाही, यात आपले काही चुकले का, याचा विचार सोनूने केला नाही. त्याला असे वाटू लागले की तिचे दुसऱ्या तरुणाशी प्रेमसंबंध असावेत. तिने दुसऱ्यासाठी आपल्याला सोडले असा समज करून सोनू चिडलेला होता.
आता तिला सोडायचे नाही असे जणू त्याने ठरवलेले होते. तिला शेवटचे भेटायचे आहे असे सांगून त्याने तिला भेटायला बोलावलेले होते. शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ती त्याला भेटायला आली. तेव्हा त्या दोघांच्यात त्याच्या रिलेशनबद्दलच बोलणे झाले. त्याने तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ब्रेकअपवरच मनीषा तिच्या निर्णयावर ठाम होती. तिने त्याला त्याच्याशी कुठलेही संबंध ठेवायचे नाही असे निक्षून सांगितले. मग मात्र सोनूला राग आवरला नाही. मागचा पुढचा विचार न करता त्याने तीक्ष्ण हत्याराने तिच्यावर सपासप वार करण्यास सुरुवात केली. त्यात ती रक्तबंबाळ झाली. जखमी अवस्थेतच मनीषा जवळच्याच Aastha maternity and surgical nursing होममध्ये जीव वाचवण्यासाठी पळ सुटली. हा संपूर्ण प्रकार काही लोकांच्या समोर घडलेला होता. काही लोकांनी त्याला पकडण्याचा प्रयत्नही केला, मात्र त्याने सर्वांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. दरम्यान सकाळी सव्वा दहा वाजता दत्ताराम लाड मार्ग मयुरेश इमारतीसमोरील फुटपाथवर वाहने पार्क केल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी वाहतूक पोलिसांना दिली होती. त्यामुळे पोलीस शिपाई किरण सूर्यवंशी तिथे रवाना झाले होते. त्यांनी तरुणीवर हल्ला झाल्याची माहिती कळताच ते तातडीने घटनास्थळी धावले. तोवर सोनू मनीषाचा पाठलाग करत तिथे पोहोचलेला होता. त्या दवाखान्यातही त्याने तिच्यावर पुन्हा धारदार हत्याराने वार करण्यास सुरुवात केलेली होती. तोवर पोलीस शिपाई सूर्यवंशी तिथे पोहोचले. त्यांनी अत्यंत तत्परतेने सोनूला मनीषापासून दूर करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लोकही मदतीला धावून आले. कशीबशी तिची सुटका करून घेतली. पण सोनू इतके करूनही थांबला नाही, तर त्याने त्याच हत्याराने स्वतःच्या गळ्यावर वार केले. तिकडे पोलीस शिपाई सूर्यवंशी यांनी मनीषाला नर्सिंग होममधून बाहेर काढले आणि टॅक्सीने तिला तातडीने जवळच्या शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तिची प्रकृती गंभीर असल्याने नंतर जे जे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. तरुणीवर हल्ला झाल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्यासह काळाचौकी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रक्तबंबाळ झालेल्या सोनूलाही शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तेथे सोनूला डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर I C यूमध्ये उपचार सुरू असलेल्या मनीषाचा सायंकाळी पाच वाजता मृत्यू झाला. या प्रकरणी काळाचौकी पोलिसांनी हत्येसह आत्महत्येचा गुन्हा दाखल केलेला आहे. ही माहिती त्यांच्या कुटुंबियांना देण्यात आली. या कुटुंबियांची पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. या घटनेमागे ब्रेकअपशिवाय अन्य काही कारण आहे का, याचाही पोलीस तपास करत आहेत. दिवसाढवळ्या आणि भर रस्त्यात घडलेल्या या घटनेने स्थानिक नागरिकांच्यामध्ये प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झालेले होते.